याला याला पहिला सोडला, आमदार झाला, काहीच माहिती नव्हतं. एक अधिकारी जी आर घेऊन आला. अरे कोण जी आर आहे तो? बँचत मी एवढा पुढे पुढे उभा आहे, तू कसला जी आर तुला कोणतो? याला मला इकडे घेऊन ये. जी आर घेऊन ये, जी आर कुठे आहे तो? त्याला धर, त्या घेऊन ये. तो बिचारा अधिकारी घाबरला, त्याला काय सांगणार हा बाबा जी आर म्हणजे कागद आहे का माणूस आहे. एक कार्यकर्ता डीपी बसवायला त्या ठिकाणी सांगितलं की आमच्या गावात व्होल्टेज कमी आहे, डीपी बसवा. कोण मागतो तो डीपी? तो ramdas kadamच्या पुढे तो डीपी बोलतो. त्याला फोन लाव, त्याला फोन लाव, बघतो त्याला मी इथल्या इथं तरी डीपी बसवतो. अरे तो सांगायला लागला डीपी म्हणजे आमच्या गावात व्होल्टेज कमी आहे, त्याला फक्त जरा मोठा ट्रान्सफॉर्मर बसवा. हा जी आर डीपी याला कळेल आहे ते मी बजेट आणल्यानंतर लगेच बोलायला लागला ह्याच्या बापाचं काय. अरे मग तुझ्या तू आमदार होता तेव्हा सरकार राष्ट्रवादीचं तुझ्या काय बापाचं होतं भाई?